प्रिय बंधू भगिनींनो, मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी लूकच्या शुभवर्तमानातील उतारा लूक अठरा नऊ ते चौदा परुशी आणि कर वसूल करणारा ह्यांच्या दाखल्याविषयी चिंतन करत आहे. परुशी व जकातदार यांच्या या दाखल्याची सुरुवात मी एका भावस्पर्शी कथेने सुरू करू इच्छितो. बढाईखोर प्रवाशाची कहाणी. एकेकाळी एक अभिमानी प्रवासी होता, जो जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पाहण्यासारखे सर्व काही त्याने पाहिले आहे असा दावा करत असे. तो त्याच्या प्रवासाबद्दल ऐकणाऱ्या प्रत्येकाकडे बढाई मारत असे आणि अनेकदा त्याचे साहस अधिक प्रभावी बनवण्यासाठी ते अतिशयोक्तीपूर्णपणे सांगत असे. एके दिवशी त्याच्या बढाई मारण्याने कंटाळलेल्या गावकऱ्यांच्या एका गटाने त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी त्याला आतापर्यंत पाहिलेल्या सर्वात सुंदर गोष्टीचे तपशीलवार वर्णन करण्यास सांगितले. प्रवाशाने क्षणभर विचार केला आणि नंतर बर्फाच्छादित शिखरे, कोसळणारे धबधबे आणि हिरवळ असलेल्या एका भव्य पर्वतरांगांचे वर्णन करण्यास सुरुवात केली. गावकऱ्यांनी धीराने ऐकले, पण जेव्हा त्याने बोलणं संपवलं तेव्हा त्याने त्याला सांगितले की त्याने वर्णन केलेली पर्वतरांग त्यांच्याच गावात आहे, पण तो कधीही तिथे गेला नव्हता. प्रवासी लाजला आणि त्याला जाणवले की त्याच्या बढाई मारण्यामुळे त्याला त्याच्या सभोवतालच्या जगाच्या सौंदर्याची जाणीव <clears throat> झाली नव्हती. त्या दिवसापासून त्याने त्याच्या प्रवासाबद्दल बढाई मारणे थांबवण्याचा निर्णय घेतला आणि त्याऐवजी जगाचा खरोखर अनुभव घेण्यावर त्याने लक्ष केंद्रित केले. तो यावेळी मोकळ्या मनाने आणि नम्र हृदयाने एका नवीन प्रवासाला निघाला. त्याने नवीन ठिकाणी प्रवास केला आणि यापूर्वी कधीही न पाहिलेल्या गोष्टी पाहिल्या. त्याने जगाच्या सौंदर्याचे कौतुक करण्यासाठी आणि वाटेत भेटलेल्या लोकांकडून शिकण्यासाठी वेळ काढला. कथेचा संदेश. या कथेचा संदेश असा आहे की स्वतःबद्दल बढाई मारणे ही चांगली गोष्ट नाही. नम्र राहणे आणि आपल्या सभोवतालच्या जगाच्या सौंदर्याचे कौतुक करणे आणि त्यातून शिकणे हे महत्त्वाचे आहे. प्रवाशाला हे शिकायला मिळाले की खरे साहस आणि शोध आपल्या प्रवासाबद्दल बढाई मारण्याने येत नाही, तर उघड्या मनाने आणि नम्र अंतःकरणाने अज्ञाताला स्वीकारण्याने येतात. लूकच्या शुभवर्तमानातील या उतार्यात लूक अठरा नऊ ते चौदा लूक परुशी आणि कर वसूल करणारा दाख ह्याचा ह्यांचा दाखला ह्याचं वर्णन करतो, जो येशूने त्याच्या शिष्यांना आणि लोकांना नम्रतेच्या सद्गुणाचे मूल्य आणि स्वधार्मिकतेच्या पापाची व्यर्थता स्पष्ट करण्यासाठी सांगितला होता. बढाई मारणे आणि इतरांना तुच्छ मानणे, ज्याचे परिणाम स्वधार्मिक व्यक्तीच्या आणि जीवनासाठी विनाशकारी आहेत.
आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी येशूने हा दाखला सांगितला होता. या दाखल्यात येशू दोन विरुद्ध विरुद्धार्थी, ऑपोजिट टाईपचे, प्रकारचे व्यक्ती यांचं वर्णन करतो. त्यापैकी एक स्वधार्मिक, सेल्फ रायचियस व्यक्ती होता आणि दुसरा नम्र, हंबल व्यक्ती होता. जकातदारसारखा परुषापेक्षा परमेश्वराने त्याला का बक्षीस दिले जकातदाराला, परुषाला न देता, हे समजून घेण्यासाठी आपल्याला या दोन्ही व्यक्तींचे व्यक्तित्व व्यक्तिमत्व तपासण्याची आवश्यकता आहे. या दोन्ही परस्पर विरोधी व्यक्तींच्या व्यक्तिमत्वाचे असे परीक्षण केल्याने आपल्याला परमेश्वराला काय आवडते आणि परमेश्वराला आपल्या मानवामध्ये काय आवडत नाही हे समजण्यास मदत होईल. ही समज आपल्याला परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे आपले जीवन जगण्यास आणि येशूच्या शिकवणीनुसार वागण्यास मदत करील. परुषाची वैशिष्ट्ये. तो परुषी असा होता की जो स्वतःला नीतिमान मानणारा होता आणि परमेश्वराचे आभार मानत असे, कारण तो लुटारू, दुष्कर्मी, व्यभिचारी किंवा तिथे उपस्थित असलेल्या जकातदारासारखा तो नव्हता. अशा प्रकारे तो इतरांना तुच्छ लेखत असे आणि तो आठवड्यातून दोनदा उपवास करतो आणि त्याला मिळालेल्या सर्व गोष्टींचा दशांश देतो अशी बढाई मारत होता. स्वतःशी स्वतःची इतरांशी तुलना करणे. हा परुशी त्याची स्वतःची दुसऱ्या लोकांबरोबर तुलना करत होता. इतरांशी स्वतःची तुलना करण्याचे वाईट परिणाम असतात. जेव्हा आपण स्वतःची इतरांशी तुलना करतो तेव्हा खालील वाईट परिणाम होतात. आपल्यापेक्षा कनिष्ठ असलेल्या लोकां लोकांबरोबर तुलना करणे. ज्यावेळेला आपण आपल्यापेक्षा कनिष्ठ असलेल्या लोकांबरोबर आपली तुलना करतो तेव्हा पहिली गोष्ट घडते ते म्हणजे गर्व, अभिमान, खोटा अभिमान. जेव्हा आपण स्वतःची तुलना आपल्यापेक्षा कनिष्ठ असलेल्या लोकांशी करतो तेव्हा आपल्याला स्वतःचा आणि आपल्या यशाचा आणि आपल्या कारकिर्दीचा, आप आपल्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत ज्या आपण कमावलेल्या आहे, मिळवलेला आहे, त्याचा अभिमान वाटतो, त्याच्याविषयी गर्व वाटतो. त्यानंतर आपल्याला इतरांना तुच्छ लेखण्याचा मोह होतो. दोन, एकाकीपणा. आपण आपल्या ह्या वर्तणुकीमुळे आणि आपल्या मनोवृत्तीमुळे दुसऱ्यांपासून दूर राहतो आणि त्यांच्याशी कोणताही अर्थपूर्ण संबंध ठेवण्यापासून दूर राहतो. म्हणून आपल्या आयुष्यात आपल्याला कोणतेही मित्र मिळणे कठीण होते. आपण एकाकी जीवन जगू लागतो. तीन, लोकांकडून द्वेष. जे लोक स्वतःची इतरांशी तुलना करतात त्यांना लोक त्यांना लोक पसंत करत नाहीत, लोकांना ते आवडत नाहीत.
त्यांना लोकांकडून द्वेष अनुभवायला मिळतो, त्यामुळे ते खूप अस्वस्थ होतात आणि त्यांच्या अंतःकरणामध्ये वेदना होऊ शकतात. बघ, आपल्यापेक्षा श्रेष्ठ असलेल्या लोकांशी तुलना करणे. ज्यावेळेला आपण आपल्यापेक्षा श्रेष्ठ असलेल्या लोकांशी तुलना करतो त्यावेळेला पुढील गोष्टी घडतात. एक, कनिष्ठता, इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स. जेव्हा आपण स्वतःची तुलना आपल्यापेक्षा श्रेष्ठ असलेल्या लोकांशी करतो तेव्हा आपल्याला असे वाटू लागते की आपण कोणत्याही गोष्टीसाठी पात्र नाही. हीनता आपल्याला त्रास देऊ लागते. इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स आपल्याला सतावू लागतो. दोन, नैराश्य. हीनता, इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्समुळे आपण दुःखी आणि निराश होतो. आपल्याला असे वाटते की संपूर्ण जग आपल्यापेक्षा चांगले आहे आणि आपण काहीही मूल्यवान नाही आणि आपण काहीही फायदेशीर करण्यास सक्षम नाही. ही भावना आपल्याला दुःखी आणि निराश करते. तीन, निष्क्रियता. मग एक वेळ अशी येते जेव्हा आपल्याला काही करायला वाटत नाही, आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये रस मिळत नाही. खरं तर आपल्या जीवनातलाच रस कमी होऊ लागतो. म्हणून आपण आपल्यापेक्षा श्रेष्ठ असलेल्या लोकांशी आणि आपल्यापेक्षा कनिष्ठ असलेल्या लोकांशी सुद्धा तुलना करण्यापासून स्वतःला दूर ठेवले पाहिजे. जर आपण इतरांशी स्वतःची तुलना करण्याची आपली वाईट सवय सोडली नाही, मग ते आपल्यापेक्षा श्रेष्ठ असो किंवा कनिष्ठ, तर मग आपण त्या परुषासारखे होऊ. तीन, पराशी सॉरी परुषा बढाई मारणारा होता, बढाईखोर होता. परुषाचे पुढील शब्द हे सिद्ध करतात की त्याला बढाई मारण्याची सवय होती. त्याने स्वतःबद्दल असे म्हटले, मी आठवड्यातून दोनदा उपवास करतो आणि मला मिळणाऱ्या सर्व गोष्टींचा दशांश देतो, दान करतो. आता उपवास करणे आणि आपल्याला मिळणाऱ्या सर्व गोष्टींचा दशांश देणे हे निश्चितच चांगले आहे, परंतु या गोष्टी गुप्तपणे कराव्या लागतात आणि आपण आपल्या चांगल्या कार्याबद्दल बढाई मारण्यापासून दूर राहिले पाहिजे. जसे येशूने आपल्या शिष्यांना आणि इतरांना सांगितले आहे, जेव्हा तुम्ही गरजूंना द्याल तेव्हा तुमचा उजवा हात काय करतो हे तुमच्या डाव्या हाताला कळू देऊ नका. मत्तय सहा तीन. आता कर वसूल करणारा जो माणूस होता त्याची जी वैशिष्ट्ये आहेत ते आपण पाहूया. दुसरी व्यक्ती जकातदार एक नम्र व्यक्ती होती, जो त्याच्या पापीपणामुळे प्रभूला अयोग्य वाटल्यामुळे दूर उभा राहिला. त्याला वाटत होता की मी प्रभूसाठी अयोग्य आहे आणि त्याला स्वर्गाकडे पाहण्याची सुद्धा हिंमत झाली नाही. तो पापी आहे हे स्वीकारून त्याने आपली छाती बडवली आणि विनवणी केली, हे परमेश्वरा माझ्यावर दया कर, कारण मी पापी आहे. हा मनुष्य दुसऱ्या परुषापेक्षा जकातदार ह्याच्यापेक्षा हा जकातदार परुषापेक्षा परमेश्वरासमोर नीतिमान ठरून घरी गेला. का? कारण येशू म्हणतो की जे स्वतःला उंच करतात ते नम्र केले जातील आणि जे स्वतःला नम्र करतात ते उंच केले जातील. शुभवर्तमानातील कर वसूल करणाऱ्या व्यक्तीच्या ह्याच वर्णनावरून त्याची काही वैशिष्ट्ये आपल्याला समजू शकतात. कर वसूल करणारा दूर उभा राहिला, तो स्वर्गाकडे वर पाहतही नव्हता, तर छाती बडवत म्हणाला, परमेश्वरा माझ्यावर दया कर, मी पापी आहे. त्या माणसाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. एक, नम्रता. परुशी स्वतःला नीतिमान आणि बढाईखोर मानत असला तरी कर वसूल करणारा मात्र स्वतःला नम्र आणि दुसऱ्यापेक्षा मी कमी आहे असं मानत होता. तो दूर उभा राहिला आणि स्वर्गाकडेही पाहत नव्हता. दोन, त्याच्या पापांबद्दल पश्चाताप करणारा तो होता. परुषाला त्याची पापे दिसत नसली तरी कर वसूल करणाऱ्याने नम्रपणे त्याचे पाप स्वीकारले होते आणि त्याला त्याच्या पापांबद्दल पश्चाताप होत होता. तीन, परमेश्वराच्या क्षमेचा शोध घेणारा तो होता. तो आपली छाती ठोकून म्हणाला, हे परमेश्वरा माझ्यावर दया कर, मी पापी आहे. अशा प्रकारे कर वसूल करणाऱ्याने दोन गोष्टी केल्या. पहिली गोष्ट म्हणजे त्याने आपले स्वतःचे पाप स्वीकारले आणि दुसरे म्हणजे त्याने आपल्या पापाविषयी परमेश्वराकडे क्षमा मागितली. कर वसूल करणाऱ्याचे उदाहरण आपल्याला आठवण करून देते की जर आपण आपले पाप स्वीकारले, आपल्या पापांसाठी पश्चाताप केला आणि परमेश्वराची दया मागितली तर परमेश्वर आपल्या पापांची क्षमा करण्यास नेहमीच तयार असेल. ह्यापैकी कोण बरोबर आहे? येशू म्हणाला, मी तुम्हाला सांगतो की दुसऱ्या माणसापेक्षा हा माणूस जकातदार परमेश्वरासमोर नीतिमान ठरून घरी गेला. अशा प्रकारे येशू जकातदाराच्या मते जकातदार जो नम्र होता, जो त्याच्याबद्दल पापाबद्दल पश्चाताप करत होता आणि ज्यांना ज्याने क्षमा मागितली होती ती योग्य व्यक्ती आहे, ती बरोबर व्यक्ती आहे. आता येशूला असं का वाटलं? येशूने या प्रश्नाचं उत्तर दिले आहे. त्यांनी सांगितलं आहे, जे स्वतःला उंच करतात ते सर्व नम्र केले जातील आणि जे स्वतःला नम्र करतात ते उंच केले जातील. दुसऱ्या शब्दामध्ये येशूने आपल्याला स्पष्ट शब्दात सांगितले आहे की जो परमेश्वराला संतुष्ट करतो तोच नम्र असतो, जो नम्र असतो तोच परमेश्वराला संतुष्ट करतो. जो त्याच्या पापीपणाचा स्वीकार करतो आणि क्ष-, परमेश्वराकडे क्षमा मागतो त्याची क्षमा केली जाईल आणि त्याला उन्नती दिली जाईल. आपण जकातदाराचे हे गुण आणि त्याचे वर्तन याचं अनुकरण केले पाहिजे आणि परुषाच्या स्व स्वधार्मिकतेचा आणि बढाईचा तिरस्कार केला पाहिजे.
शेवटी मी या चिंतनाचा शेवट इवा नावाच्या एका तरुणीच्या हृदयस्पर्शी कथेने करू इच्छितो, जिला सुरुवातीला असे वाटायचे की तिला परिपूर्णतेसाठी प्रयत्न करावे लागतील. पण शेवटी तिला जाणवले की ती पुरेशी आहे जशी ती आहे तशी. तिच्या अपूर्णतेने तिला काही कमी पात्र बनवले नाही, त्याने तिला उलट मानव बनवलं होतं. The mirror, आरसा या गोष्टीचं नाव आहे. डोंगरांच्या मध्ये वसलेल्या एका लहानशा गावात इवा नावाची एक तरुणी राहत होती. ती दयाळू आणि मेहनती होती, पण तिला स्वतःच्या बाबतीत नेहमीच अस्वस्थ वाटायचे. इवाला नेहमीच परिपूर्णतेसाठी प्रयत्न करायला शिकवले गेले होते. मग ती तिच्या कामामध्ये असो, तिच्या दिसण्यात असो किंवा तिच्या नातेसंबंधात असो, ती स्वतःबद्दल आत्मविश्वासू आणि खात्रीशीर दिसणाऱ्या इतरांशी प्रशंसा करत असे आणि तिला वाटत असे की जर ती त्यांच्यासारखीच असू शकली तर तिला किती आनंद होईल, किती शांती मिळेल. एके दिवशी शेतात दिवसभर काम केल्यानंतर इवा विशेषतः निराश होऊन घरी निघाली. तिचे कपडे धुळीने माखलेले होते, तिचे केस वाऱ्यामुळे गोंधळलेले होते आणि तिला असे वाटले की तिने पुरेसे काम केले नाही. गावाच्या काठावर असलेल्या एका जुन्या दुकानाजवळून जाताना तिला बाहेर एक मोठा सुशोभित आरसा लटकलेला दिसला. तो सुंदर फ्रेम केलेला आरसा होता आणि मावळत्या सूर्याच्या प्रकाशात तो चमकत होता. विचार न करता इवा थांबली आणि आरशात पाहत राहिली. एक क्षण तिला स्वतःला ती खरोखर जशी होती तशी दिसली. तिला फक्त तिच्या कमतरता दिसल्या. तिचे थकलेले डोळे, तिच्या चेहऱ्यावरील रेषा, तिला लपवायला शिकवलेल्या अपूर्णता. तिने दीर्घ उसासा टाकला आणि विचार केला की जर ती स्वतःबद्दल काही गोष्टी बदलू शकली तर ती अधिक आनंदी होऊ शकते. पण तेवढ्या तिच्या मागून एक मऊ आवाज आला. ती दुकानाची मालकीची मालकीण होती, वृद्ध महिला होती, जी तिच्या शहाणपणासाठी आणि दयाळूपणासाठी ओळखली जात होती. ती तिला म्हणाली, तू काहीतरी शोधत आहेस? वृद्ध महिला हळूहळूपणे तिला विचारत होती, पण मला वाटते की तू चुकीच्या ठिकाणी पाहत आहेस. इवाने गोंधळून त्या महिलेकडे पाहिले. मी आयुष्यभर या आरशाला परिपूर्ण करण्यात घालवले आहे. वृद्ध महिला पुढे म्हणाली, पण सत्य हे आहे की आरसे फक्त पृष्ठभागावर काय आहे तेच दाखवतात. ते कधीही तुम्ही खरोखर कोण आहात अंतःकरणामध्ये हे दाखवू शकत नाहीत. स्वतःला स्पष्टपणे पाहण्यासाठी तुम्हाला तुमच्या अंतःकरणामध्ये पाहावं लागेल. इवाला त्या महिलेला काय सांगायचं आहे, काय अर्थ होता तिच्या बोलण्याचा हे समजले नाही. परंतु तिने त्या रात्री घरी जाऊन तिच्या शब्दांवर विचार करण्याचा निर्णय घेतला. आकाशात तारे दिसताना पाहत ती तिच्या खिडकीजवळ बसली होती. तेव्हा तिने विचार केला की तिने बदलण्यात, परिपूर्ण होण्याचा प्रयत्न करण्यात खूप वेळ घालवला होता.
दुसऱ्या दिवशी सकाळी इवा आरशासमोर परतली, पण यावेळी ती तिच्या दोषांकडे पाहत नव्हती. तिने स्वतःकडे नवीन डोळ्यांनी पाहिले. पृष्ठभागाच्या पलीकडे पाहण्याचा तिने प्रयत्न केला आणि तिथे पहिल्यांदाच तिला तिचा थकलेला चेहरा किंवा तिच्या अपूर्ण शरीरापेक्षा आणि मनापेक्षा जास्त काहीतरी दिसले. तिला तिचे उदर उदार हृदय, प्रेमळ आणि शक्तीने भरलेले मन दिसले. तिने ती जी स्त्री पाहिली जिने इतरांना मदत केली होती, दररोज कठोर परिश्रम केले होते आणि बदल्यामध्ये काही अपेक्षा न करता सर्वांवर प्रेम केलं होतं, अशी स्त्री तिने पाहिली. शेवटी इवाला जाणवलं की जशी होती तशीच पुरेशी आहे. तिच्या अपूर्णताने तिला कमी पात्र बनवले नाही, उलट तिला जास्त मानव बनवलेले आहे. या कथेचा संदेश असा आहे की स्वस्वीकृती आणि आपण <clears throat> परिपूर्ण आहोत असे समजणे किंवा स्वतःवर आनंदी राहणे हे गरजेचं नाही. आपल्याला काय गरज आहे ते म्हणजे आपल्या दोष आणि आपल्या चुका काय आहेत, आपण कोण आहोत हे समजून घेणे, कारण हे सर्व आपल्या जीवनाचा भाग आहे. ते आपल्याला आपल्या जीवनाच्या मूल्यापासून वंचित करत नाहीत. अशा प्रकारे जेव्हा आपण स्वतःला पूर्णपणे स्वीकारायला शिकतो तेव्हा आपण शांती आणि प्रेमाची खोल भावना खोल भावनेची दारे उघडतो. आपण अस्तित्वात नसलेल्या आदर्शाचा पाठलाग करणे थांबवतो आणि आपण जसे आहोत तसे पुरेसे आहोत, तसे योग्य आहोत, पूर्ण आहोत या सुंदर सत्याला आपण स्वीकारू लागतो आणि आपलं जीवन आनंदमय बनू लागतं. प्रिय बंधू भगिनींनो, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार इतके लक्षपूर्वक, काळजीने आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडून ऐकून मला आनंद होईल. कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर लिहा किंवा माझ्याशी बोला. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देण्यासाठी आणि पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करतो. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुम्ही माझी वेबसाईट देखील न्याहाळू शकता, H T T P S world of emotions dot in, जिथे तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे इंग्रजी पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक हे दोन्ही स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकता. नोंदणी सोपी आणि विनामूल्य आहे. कृपया माझे विचार, माझे यूट्यूब चॅनल, माझी वेबसाईट आणि माझ्या पुस्तकाबद्दलची माहिती तुमच्या मित्रासह इतरांशी सं शेअर करा. वैयक्तिक मार्गदर्शनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. जर तुम्ही कॅथलिक असाल आणि कन्फेशन करू इच्छित असाल तर तुम्हाला मदत करण्यास मला आनंद होईल. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या, हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि इतरांबरोबर शेअर करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे. विशेषतः जे मला प्रोत्साहन, प्रार्थना आणि उदारतेद्वारे, आर्थिक मदतीद्वारे पाठिंबा देतात त्यांना आशीर्वाद दे. त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न पूर्ण कर. आमेन. आभारी.